तर सध्या वाढत असलेल्या गुन्हेगारीवरनं जयंत पाटलांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर चांगलाच निशाणा साधलाय. दोन महिन्यांसाठी फडणवीसांचा राजीनामा मागण्यात काही अर्थ नाही असा टोलाच त्यांनी लगावलाय. पुण्यामध्ये दोन गुन्हेगारांमधील भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर कोयता गँगनं हल्ला केला. यामध्ये पोलीस जखमी झाला. गृह खात्यामध्ये भोंगळपणा आलेला आहे आणि अधिकारी कारवाई करण्यासाठी धजावत नाहीत, त्यामुळे आता गुन्हेगारच प्रबळ व्हायला लागलेत अशी टीका जयंत पाटलांनी केली आहे.
असं आहे की आता दोन महिनेच राहिलेले आहेत. दोन महिन्यासाठी त्यांचा राजीनामा मागण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. टोटल फेल्युअर आहे, सरकारचं फेल्युअर आहे. एका व्यक्तीला मी दोष देणार नाही. मुख्यमंत्र्यांपासून सगळं सरकार महाराष्ट्रात फेल गेलेलं आहे. महिलांना सुरक्षितता देऊ शकत नाहीत, बालकांचं संरक्षण करू शकत नाहीत. आता पोलिसांचंही संरक्षण करण्याची समस्या तयार झालेली आहे.